भाऊ, आज नारायण कुचेंनी आपली भेट घेतलेली आहे. ही भेट मनोमिलनाची होती का धन्यवादपर होती?
मनोमिलन 5 वर्षापासून आहे, पण योग्य वेळी योग्य काम करावं लागतं. नारायण कुचे जिल्हाध्यक्ष होण्यासाठी आम्ही सगळे बसलो होतो. नारायण कुचे होते, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे प्रमुख पदाधिकारी. आमच्या 5 मीटिंग झाल्या आणि ते प्लॅनिंगनं आम्ही सगळं केलेलं आहे. नारायण कुचे जिल्हाध्यक्षांना उठून एका घंट्यात नाही झालं. मनोमिलन झालेलंच आहे, पण ते ज्या दिवशी जिल्हाध्यक्षपद जाहीर झालं त्याच दिवशी माझ्याकडं भेटीसाठी येणार होते. पण मी परभणी जिल्ह्यात होतो, लग्नाला गेलो होतो एका. त्यांना म्हणलं तुम्ही पहिलं माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून या, प्रदेशाध्यक्षांना भेटून या आणि मग माझ्याकडे या. ते जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर हे खरं आहे की पहिल्यांदा माझ्याकडेच भेटीला आले. आम्ही एकत्र आहोत.
पूर्वी पण दोन कार्यकारिणी आपल्याला जिल्ह्यात बघायला मिळाल्या. कुठंतरी ग्रामीण भागातल्या भाजपच्या कार्यकर्त्यावर जे संघाशी निगडीत होते, विद्यार्थी परिषदशी निगडीत होते, यांचा कुठेतरी एका प्रकारे अत्याचार झाल्याचा सुद्धा बोलल्या जात होतं. त्यामुळं दोन कार्यकारिणी बघायला मिळत होत्या. आता या नवीन जिल्हा अध्यक्षाच्या माध्यमातून त्या कार्यकर्त्यांना न्याय मिळणार का?
माजी खासदार प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी जालना जिल्ह्याची कार्यकारिणी करताना, खरं तर मी बी 17 वर्ष जिल्हाध्यक्ष राहिलो भारतीय जनता पक्षाचा, युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष राहिलो, किसान मोर्चाचा Maharashtra चा अध्यक्ष राहिलो, माजी मंत्री कॅबिनेट मंत्री राहिलो आणि मग आम्हाला विश्वासात घेतलं नाही, ठीक आहे, पण पक्ष म्हणून आम्ही शिस्तीचे कार्यकर्ते आहोत. पदं येतात जातात, अनेक लोकांना पदं मिळाली नाही, या पक्षातून त्या पक्षात जातात. आमदार, खासदार, मुख्यमंत्री एका मिनिटात एखादं मंत्रीपद नाही भेटलं, तिकीट नाही भेटलं की पक्ष बदलतात. मात्र आम्ही 40 वर्ष एकाच पक्षात. माजी खासदार प्रदेशाध्यक्ष झाले आणि त्यांनी वन साईड केलं, त्याच्यामुळं 2 कार्यकारिणी वगैरे झाल्या नव्हत्या. असा अन्याय झाल्यामुळं आमच्या कोट्यातली जी पदं होते, युवा मोर्चाचं जिल्हा अध्यक्ष पूर्वीपासून परतूर मंठ्याच्या वाट्याला होतं, किसान मोर्चा घनसावंगीच्या वाट्याला होता, महिला मोर्चा जिजाबाई जाधव आमच्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष होत्या. आमचे 3 उपाध्यक्ष असायचे माझ्या कोट्यात, वीरेंद्र धोका, संजय तौर, परतूरचे आमचे बीडी पवार, 3 उपाध्यक्ष माझ्या वाट्याला असायचे, एक सरचिटणीस असायचा. तर ते पाळलं पाहिजे. आणि फार काही मोठी गटबाजी नाही इथं, आम्ही दोघं मिळूनच ठरवत होतो.
कार्यालयात जर झाडाला फडा घ्यायचा झाडू, तर आम्ही दोघं मिळून विचारानं करायचो. पण मधल्या काळात शेवटी काही अन्याय झाल्याच्या भावना आमच्या कार्यकर्त्यात झाल्या आणि त्याच्यामुळे आमच्या कोट्यातलीच पदं आम्ही डिक्लेअर केली. 2 जिल्हा कार्यकारिणी नव्हत्या, एकच जिल्हा अध्यक्ष होता. पक्ष मोठा झाला की या गोष्टी होत राहतात. या वेळेला पक्षानं समतोल बॅलन्स केलेला आहे. त्याच्यामुळं नारायण कुचेच्या नेतृत्वात आम्ही जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका निवडणुका जिंकू आणि भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यावर जो अन्याय झाला होता अशी भावना कार्यकर्त्यांची होती. तर निष्ठावंत कार्यकर्त्यांनाही केंद्रात सत्ता आपली आहे, राज्यात सत्ता आपली आहे, तर जिल्हा परिषद पंचायत समितीत आपली सत्ता असली पाहिजे. आणि म्हणून यावेळेला आम्ही ताकदीनं करू. आणि मित्रपक्ष सुद्धा, अर्जुनराव खोतकर आहेत, मी आहे, हिकमतदादा उढाण आहेत, आमच्या वारंवार बैठका होतात, आम्ही बसतो की आता यापुढं या जिल्ह्याला महायुतीचा बालेकिल्ला करायचा आहे. 5 आमदार निवडून आलेले आहेत, महापालिका महायुतीच्या ताब्यात, जिल्हा परिषद महायुतीच्या ताब्यात, आणि आम्ही सगळ्यांनी बसून हा जिल्हा विकासासाठी पुढे न्यायचा, विकासाच्या मुद्द्यावर एकत्र राहायचंय, अशा संदर्भातल्या बैठका आमच्या झालेल्या आहेत.
जिल्ह्यात अशाही चर्चांना उदाहरण आलेलं की आता बबनराव लोणीकर यांचा या जिल्हा कार्यकारिणीच्या माध्यमातून ओके.
भाऊ, आज जिल्हाध्यक्ष
भाऊ मला काय सांगाल, आज पहिल्यांदा नारायण कुचे जिल्हा अध्यक्ष झाल्याच्या नंतर तुमच्या भेटीला आलेले आहेत.
पुन्हा एकदा सांगा.
पहिल्यांदा आज नारायण कुचे जिल्हा अध्यक्ष झाल्याच्या नंतर तुमच्या भेटीला आलेले.
नारायणराव कुचे हे बदनापूर विधानसभा मतदारसंघाचे तिसऱ्यांदा आमदार आहेत आणि Maharashtra मध्ये फक्त 2 आमदारांना जिल्हाध्यक्ष पदाची संधी मिळालेली आहे. एक नारायणराव कुचे आणि 2 भोसले. नारायणराव कुचे यांना जिल्हाध्यक्ष करावं अशा प्रकारची मागणी आम्ही जालना जिल्ह्याच्या वतीनं केली होती. मध्य प्रदेश पॅटर्न प्रमाणे जिल्ह्याच्या कोर कमिटीने शिफारशी करायच्या होत्या, त्यामध्ये माझ्याकडे 8 मतं होती, 8 नारायणराव कुचेंकडे होती, माजी खासदाराकडे 11 मतं होती. नारायणराव कुचे यांची शिफारस 14 कोर कमिटीच्या सदस्यांनी केली होती आणि बद्री पटाडे यांची शिफारस 11 कोर कमिटीच्या सदस्यांनी केली होती. जिल्ह्यामध्ये पक्षवाढीच्या दृष्टीनं एक तडफदार आमदार, काम करणारा कार्यकर्ता, तळागाळात जाणारा, आणि आम्ही पक्षाकडं माननीय देवेंद्रजी फडणवीस आहेत, माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे आहेत, प्रभारी प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आहेत, यांना विनंती केली होती की जालना जिल्ह्यात जिल्हा परिषदचा अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचा करायचा असेल तर तुम्ही नारायणराव कुचेंना संधी द्या, आम्ही सगळे ताकदीनं त्यांच्या मागे उभा राहू जिल्हा अध्यक्ष म्हणून. जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, महानगरपालिका आहे, ह्या सगळ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून Maharashtra त एक दलित समाजाचा चांगला कार्यकर्ता जिल्हाध्यक्ष झाला पाहिजे, चांगला संदेश जाईल आणि पक्षानं नारायणराव कुचे यांना आता जिल्हाध्यक्ष केलेला आहे.
यापूर्वी जिल्ह्यामध्ये दोन कार्यकारिणी बघायला मिळाल्या होत्या, मात्र यावेळेस तोच प्रकार या ठिकाणी दिसतोय की शहराला वेगळा अध्यक्ष दिले गेलेला आणि ग्रामीणला एक वेगळा अध्यक्ष दिले गेला.
नाही, Maharashtra मध्ये जिथं जिथं महानगरपालिका आहे तिथं तिथं शहर जिल्हाध्यक्ष दिलेला आहे. पूर्वी जालन्याला महापालिका नव्हती, नगरपालिका होती, त्याच्यामुळं शहराध्यक्ष होता. मात्र आता महापालिका झाल्यामुळं स्वतंत्र जिल्हाध्यक्ष राज्यातल्या प्रत्येक महानगरपालिकेला भाजपनं संघटनात्मक दृष्ट्या स्वतंत्र जिल्हाध्यक्ष दिलेला आहे.
भाऊ,
हे पद असल्यामुळं कुठेतरी कार्यकर्त्यावर अत्याचार होतात, मात्र हरिभाऊ बागडे तुम्ही असाल, तुमच्या तालमीतल्या माणसाला जिल्हाध्यक्ष पद मिळालं, त्यामुळे तुमचा विजय झाला असं सुद्धा चर्चा होतं.
हे पक्षांतर्गत निवडणूक आहेत, कोणाची हार झाली कोणाचा विजय झाला यापेक्षा एक दलित चेहऱ्याला चांगली संधी मिळाली, न्याय मिळाला आणि नम्र असणारा माणूस आहे. प्रत्येकाला नमस्कार करणं, प्रत्येकाच्या पायावर हात ठेवणं, त्याच्यामुळं या जिल्ह्यात आम्ही सगळ्या निवडणुका जिंकू.
स्थानिक स्वराज्य आज तुमची नारायण कुचे यांच्यासोबत बंद दाराआड सुद्धा चर्चा झाली, नेमकी काय चर्चा झाली? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून चर्चा झाली की कार्यकारिणीबाबत चर्चा झाली?
आता सगळ्या गोष्टी सुरळीत होतील. कार्यकारिणीच्या संदर्भातली चर्चा झाली. भविष्यामध्ये या जिल्ह्यात पक्ष 25 वर्षापासून भारतीय जनता पक्ष हा क्रमांक 1चा पक्ष आहे. आमचे 23 जिल्हा परिषद सदस्य निवडून आले, पण 13 सदस्यवाला जिल्हा परिषदचा अध्यक्ष झाला. आमचे 23 जिल्हा परिषद सदस्य निवडून आले, पण 13 सदस्य ज्यांचे होते तो राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष त्यांचा झाला. म्हणजे आमचे दुप्पट जिल्हा परिषद सदस्य असताना आमची जिल्हा परिषद झाली नाही. आता भविष्यात ते होणार नाही. आम्ही महायुतीच्या ताब्यात ह्या सगळ्या निवडणुका एकत्र लढू आणि विजय मिळवू. लोकसभा सुद्धा, पुढची लोकसभा परतूर विधानसभा आणि घनसावंगी विधानसभा जालन्यात येणार आहे 100%. आणि जालना जिल्हा हा लोकसभा होईल. पूर्वी पैठण, फुलंब्री, सिल्लोड हे जालन्यात असायचं, मात्र आता जिल्हा हा दृष्टिकोन सोडून जिल्हा दृष्टिकोन किंवा उद्देश ठेवून पुढच्या निवडणुका होणार आहेत.
ती सगळी प्लॅनिंग आमची चालू आहे.
तुमच्या नेतृत्वात स्थानिक स्वराज्य संस्थेवर भाजपचा झेंडा फडकला समोर वाटतं?
महायुतीचा झेंडा फडकेल सगळीकडं.
ओके.
तुमचं काही राहिलं पुन्हा? तुम्हाला माहिती आहे सगळे.